बरं, मी आता सध्याच्या राजकीय परिस्थितीकडे थोडंसं वळते. राज आणि uddhav thackeray, दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. छगन भुजबळ याकडे कसं पाहतात?
मला आनंद आहे. मी तर अनेक वेळा सांगितलं, हे असली घराणी फुटली असतील, त्यांनी एकत्र येणार तर मला आनंद आहे. मग ते पवार घराणं असेल किंवा ठाकरे घराणं असेल किंवा आणि कुठलं तरी घराणं असेल. बरं, मी तर फार वर्षापासून तिथे बाळासाहेबांच्या बंगल्यातून, म्हणजे बाळासाहेबांबरोबर आम्ही काम केलं बरीच वर्ष, 25-30 वर्ष. तर मला अतिशय आणि ही खरं म्हणजे जीवाभावाची सगळी ही मंडळी. तुम्हाला खरं सांगतो मी तुम्हाला, शनिवार का कधीतरी राज शाळेतून लवकर आला नाही ना, जोपर्यंत येतोय तोपर्यंत बाळासाहेब आणि त्या मासाहेबच्या जेवायचे सुद्धा नाही तो, एवढं त्यांचं प्रेम एक मग.
बरं,
आणि मग तो राज आणि राजचा हा दादू म्हणजे कोण, uddhav thackeray, असं एवढं प्रेम.
uddhav thackeray.
दुर्दैवाने जे काही राजकारणामध्ये पुढे झालं हा सगळा इतिहास. आता हे जर परत जर एकत्र येत असतील तर मला तर आनंद आहे बुवा.